नम्र विनंती, हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा.
त्यानंतर आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्हाला विशेष सहकार्य करतात आणि ही स्पर्धा व्हावी ही त्यांची मनापासूनची इच्छा असते आणि त्यांना सन्मानित करण्याकरता गुरुदेव सेवा मंडळाचे ज्येष्ठ सेवक श्रीमान पंजाबरावजी गुल्हाने यांच्यातर्फे त्यांचा हा छोटासा सन्मान. तुम्ही पण तुम्ही पण त्यांचा सन्मान करू शकता टाळ्या वाजवून, जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. धन्यवाद. आम्हाला यापुढेही आपल्याकडून असंच सहकार्य लाभावं हीच गुरुदेव चरणी प्रार्थना व आपणास.